नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील सर्व शिक्षक कर्मचारी ज्या गोष्टीची आतुरतेने वाट बघत होते तो शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांचा सातव्या वेतन आयोगासंदर्भाचा Gr आज दिनांक 22 फेब्रुवारी 2019ला निर्गमित झालेला आहे. अनेक शिक्षकांना ही शंका लागून राहिलेली होती की सातवा वेतन आयोग लागू होणार की नाही, मार्चचा पगार त्यांना सातव्या वेतन आयोगाप्रमाणे भेटणार की नाही, फेब्रुवारी पेड इन मार्च होणार की नाही. या सर्व शंका कुशंकांना आज विराम मिळालेला आहे आणि आज 22 फेब्रुवारी 2019ला शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांनी एक सातव्या वेतन आयोगासंदर्भाचा एक Gr निर्गमित केलेला आहे. मित्रांनो, दिलेली आहे, तुम्ही तिथून तो डाउनलोड करू शकता. तर नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघत आहात Techno shikshak हा यूट्यूब चॅनल आणि मी हा तुमचाच मित्र नेपाल वालदे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया की या आजच्या या GRमध्ये नेमके काय आहे, सातव्या वेतन आयोगाचा काय निर्णय आहे, दिलासा दिलेला आहे, काय गोष्टी लागू झालेल्या आहेत, या सर्व गोष्टींची आज आपण सविस्तर माहिती जाणून घेऊया. महाराष्ट्र खाजगी शाळेतील कर्मचारी सेवेच्या शर्ती नियम 1977 मधील व्याख्येनुसार आलेल्या अनुदानित अशासकीय शाळेतील पूर्णवेळ शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सुधारित वेतन संरचना लागू करण्याबाबत महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग शासन निर्णय क्रमांक वेतन दिनांक 22 फेब्रुवारी 2019. तर मित्रांनो, आजचा हा लेटेस्ट Gr आहे, वाचा. मित्रांनो, यामध्ये काही शासन निर्णय याच्यामध्ये दिलेले आहेत. हे शासन निर्णय आपण बघू शकतो. यामध्ये 1 जानेवारी 2019 शासन निर्णय, 30 जानेवारी 2019 शासन निर्णय आणि 20 फेब्रुवारी 2019 शासन निर्णय. प्रस्तावना. सातव्या केंद्रीय वेतन आयोगाच्या शिफारशीवरील केंद्र शासनाचे निर्णय विचारात घेऊन राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचाऱ्यांच्या वेतन श्रेणीत सुधारणा करण्याकरिता श्री KP Bakshi सेवानिवृत्त अपर मुख्य सचिव यांच्या सदर समितीच्या शिफारशी शासनाने काही फेरफारासह स्वीकृत करण्याचा निर्णय संदर्भ क्रमांक 2 येथील शासन निर्णयान्वये घेतला आहे. संदर्भ क्रमांक 2 दिनांक 1 जानेवारी 2019 शासन निर्णय. त्या अनुषंगाने इतर राज्य शासकीय कर्मचाऱ्यांबरोबरच शासकीय शाळेतील पूर्णवेळ शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना दिनांक 1 जानेवारी 2016 पासून सुधारित वेतन संरचना लागू करण्याबाबत महाराष्ट्र नागरी सेवा सुधारित वेतन नियम 2018च्या संदर्भ क्रमांक 3 अन्वये अधिसूचित केलेला आहे. तसेच संदर्भ क्रमांक 4च्या परिपत्रकानुसार प्रारंभिक वेतन निश्चितीबाबत व थकबाकी अदा करण्यासंदर्भात सविस्तर कार्यपद्धती विहित करण्यात आलेली आहे. या आधारे राज्यातील या विभागाच्या अखत्यारीतील येणाऱ्या अनुदानित खाजगी प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळा, कनिष्ठ महाविद्यालय, अध्यापक विद्यालय व सैनिकी शाळेतील पूर्णवेळ शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सुधारित वेतन संरचना लागू करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. म्हणजे मित्रांनो, शिक्षक संवर्गाचे व शिक्षकेतर संवर्गाचे जे सर्व पदे आहेत त्या सर्व पदांना वेतन आयोग नक्कीच लागू होणार आहे. शासन निर्णय. शासन आता असे आदेश देत आहे की संदर्भ क्रमांक 3 अन्वये अधिसूचित केलेल्या महाराष्ट्र नागरी सुधारित सेवा नियम 2019 मधील सुधारित वेतन संरचना व वेतन निश्चितीचे नियम तसेच संदर्भ क्रमांक 4 अन्वये वेतन निश्चिती व थकबाकी अदा करण्यासंदर्भातील नियम निर्गत करण्यात आलेल्या सूचनासोबतच्या जोडपत्रातील अनुदानित खाजगी प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळा, कनिष्ठ महाविद्यालय, अध्यापक विद्यालय व सैनिकी शाळेतील पूर्णवेळ शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सुधारित वेतन संरचना योग्य त्या फेरफारासह लागू करण्यात येत आहे. सुधारित वेतन संरचनेत वेतन निश्चिती करण्यासाठी आवश्यक ते विकल्प हे आदेश निर्गमित झाल्याच्या 2 महिन्याच्या आत देण्यात यावा. एकदा दिलेला विकल्प अंतिम राहील. तर मित्रांनो, आपल्याला एक विकल्प भरून द्यावा लागेल. तर मित्रांनो, तो विकल्प कसा भरून द्यायचा याची मी सविस्तर माहिती तुम्हाला या पुढच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर मित्रांनो, तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघाल. या आदेशान्वये लागू करण्यात आलेला सुधारित वेतन संरचनेमुळे होणारा अतिरिक्त खर्च शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे भत्ते ज्या लेखाशीर्षाखाली खर्ची घालण्यात येतो त्याच लेखाशीर्षाखाली खर्ची घालण्यात यावा, त्याखालील मंजूर अनुदानातून मागवण्यात यावा. शिक्षण संचालक महाराष्ट्र राज्य पुणे यांनी सुधारित अंदाज तयार करताना सदर अतिरिक्त खर्च विचारात घ्यावा. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक हा दिलेला आहे. मित्रांनो, तुम्ही या वेबसाईटवरून सुद्धा हा GR download करू शकता. जर तुम्हाला तो तसा डाउनलोड करायचा नसेल तर खाली दिलेल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही तो डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, यामध्ये सुधारित वेतन श्रेणी कशा प्रकारची आहे याची संपूर्ण माहिती इथे आपल्याला दिलेली आहे. इथे आपण बघू शकतो केंद्रप्रमुख, प्रशिक्षित पदवीधर प्राथमिक शिक्षक, मुख्याध्यापक प्राथमिक शाळा आणि SC SSC व D.Ed शिक्षक या सर्वांच्या याच्यामध्ये वेतन श्रेण्या दिलेल्या आहेत. आपण इथं बघू शकतो D.Ed धारक शिक्षकांची वेतन श्रेणी बघू शकतो. इथे 5200 ते 20,200, ग्रेड पे 2800 आणि नवीन ती आहे 29,200 ते 92,300. खाली बघू शकता 9,300 ते 34,800, पे स्केल 4200, त्यांना लेवल S13 ती आहे 34,400 ते 1,12,400. तर मित्रांनो, या प्रकारे इथे सर्व श्रेणी दिलेली आहेत, सर्व स्केल्स इथे दिलेले आहेत, तुम्ही ते सर्व स्केल इथे बघू शकता. मित्रांनो, तुम्ही हा आपल्या मोबाईलवर डाउनलोड करून घ्या, याच्याने तुम्हाला सर्व गोष्टी व्यवस्थित बघता येतील. तर मित्रांनो, या प्रकारचा GR आहे आणि या प्रकारची बातमी आहे ना सर्वांसाठी फारच आनंदाची बातमी. तर मित्रांनो, तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया खाली दिलेल्या थंब बटनावर क्लिक करून लाईक करा.
सातव्या वेतन आयोगासंदर्भात अधिकची माहिती मिळवण्याकरिता माझ्या Techno shikshak या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, तुम्ही हा माझा व्हिडिओ पूर्ण बघितलात त्याबद्दल मी तुमचा फार फार आभारी आहे. आता परत भेटूया नवीन एका व्हिडिओसोबत एक चांगली माहिती घेईन. तोपर्यंत धन्यवाद.